महाराज, या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय आहेत. शेतकऱ्याचं सगळ्यात पहिल्यांदा कर्ज कोणी माफ केलं? जगद्गुरु तुकोबाराय. महाराज, मानावं तर तुकोबाराय आणि छत्रपती शिवाजी महाराजांना. काय शेतकऱ्यांसाठी केलं मायबाप. हे आता सरकार बोलतंय पाणी अडवा पाणी जिरवा. आता 375 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिलं धरण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं खेड शिवापूरला. अशी 32 धरणं राजांनी त्या काळात बांधली. याला दूरदृष्टी म्हणायची. इतिहास असाच फक्त काही मनगटाच्या जोरावर घडला नाही रे, बुद्धीचाही जोर तेवढाच लागला तिथे. ज्या सातबाऱ्यावर माज करतो ना आपण, माझ्या बापाचा सातबारा लय मोठा आहे, तो सातबारा म्हणजे शिवरायांची कृपा आहे. एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर आपली आजही सातबाऱ्यावर नावं लागली नसती जर शिवरायांचं स्वराज्य आपल्या पदरी पडलं नसतं. सातबाऱ्यावर आपली नावं आहेत याचं कारण छत्रपती आहेत, कारण शेतीची पहिली मोजमापणी माझ्या राजानं केली. चला हे सोडा, महिन्याच्या महिन्याला हातावर पगार पडती, सरकारी पर्सनल सगळेच नोकरदार, प्रायव्हेट सरकारी सगळेच नोकरदार, महिन्याला पहिल्या तारखेला हातावर पगार पडते, त्याचं कारण माझा राजा आहे. नाहीतर आजही फक्त गुलामच राहिले असतात, हक्काचं सुद्धा भेटलं नसतं, कष्टाचं सुद्धा भेटलं नसतं. कारण या महाराष्ट्रात वतनदारी पद्धत बंद करून वेतनदारी पद्धत छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली, म्हणून महिन्याच्या महिन्याला पगार आहे. किती उपकार आहेत आपल्यावर, विचार करत जा ना कधीतरी. हा, इतके उपकार आहेत ना आपण संतांचे आणि महापुरुषांचे. आज ज्ञानेश्वरी आणि गाथा नसता, आज ज्ञानेश्वरी आणि गाथा नसता तर आपण माणूस आहे याची सुद्धा जाणीव आपल्याला आज तागायत झाली नसते. एवढे उपकार आहेत संतांचे.
काय सांगू आता संताचे उपकार,
मद निरंतर जागवी, मद निरंतर
जागवी, मद निरंतर.
काय सांगू आता संताचे उपकार, मद निरंतर जागवी, मद जागवी.
एकच शब्द लक्षात घ्या, मज निरंतर जागविती. आम्ही जागलो त्याचं कारण ही परंपरा आहे. मला सुद्धा माझ्या मित्रमैत्रिणी विचारतात, तुझं वय काय, करती काय? अगं तुझ्या वयात मस्त एन्जॉय करायचा, जिने के हे 4 दिन बाकी हे बेकार दिन, मस्त स्टायलिश राहायचं, लाईफ जगायची, जेवण इथं जगून घ्यायचं ग, म्हातारपणी कोण खातंय आपल्याला? ह्या वयात इठलं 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 संतांचे उपकार इठलं.
मी एक प्रश्न विचारते माय तुम्हाला, देवघर आहेत तुमच्या घरात? आहेत. आमच्याकडे असतात, तुमच्याकडे? आमच्याकडे माणसाला मेल्यावर जाळतात, तुमच्याकडे? जस्ट आस्किंग माय मावल्या, बोलत जा. देवघर आहेत? आहेत. मला सांगा, आई देवाची पूजा करता? करता. मला सांगा, आई देवाला फुलं वाहता? वाहता. ताजी वाहता का शिळी वाहता का माय? ताजी वाहता. ताजी का शिळी रे दादा? ताजी. विचार करा ना माय बाप, देवाला फुलं सुद्धा ताजी वाहता आणि काकड्याला म्हातारे बसवता. देवाला फुलं सुद्धा ताजी वाहता आणि काकड्याला म्हातारे बसवता. काय परमार्थ आहे का तुमचं? ती म्हातारा काय अभंग म्हणतो अख्ख्या गावाला कळत नाही, नुसता स्वर ऐकू येतो. अरे तोंडात दातच नाही त्याच्या. आपल्या परंपरेला लाभलेलं सगळ्यात मोठं वैभव म्हणजे काकडा. काकड्यासारखं वैभवच नाही परंपरेचं. उठा पांडुरंगा आता दर्शन त्या सकळा, वैष्णवांचा मेळा गरुडा पायी दाटला, वैष्णवांचा मेळा गरुडा पायी दाटला. मृत्युलोकी एक नगर त्याच नाव पंढरपूर, तेथील मोकाशी उभासे विठेवर. तुम्ही संत माय बापा एवढा उपकार करा, मजन्यात येत वरी दाखवा दिनाचा सोयरा, मजन्यात येत वरी दाखवा दिनाचा. गरुडाचे पायी गरुडाचे पाय, गरुडाचे पायी गरुडाचे पायी, देवी वेळा डोई, देवी वेळोवेळा डोई, वेगळ्या नावातो हरी, नावातो हरी, वेगळ्या नावातो हरी, नावातो हरी. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते, अरे जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते. वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा. वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
सावध झालो, सावध झालो, हरी चालो जागरणा. सावध झालो, सावध झालो, हरी चालो जागरणा.
सावध झालो, सावध झालो, हरी चालो जागरणा. सावध झालो, सावध झालो, हरी चालो जागरणा.
अहो काय देतं हे जागरण? आम्ही विचारलं तुकोबारायांना, अहो आखी संपत्ती तोंडचा घास तुम्ही बाहेर काढला, अहो काय संपत्ती म्हणायची? एका कागदावर 100 ते 200 एकरी जमिनी, 300 ते 400 तोळं सोनं तुकोबारायाकडे घाण आहे. अशा कागदाच्या 25 बैलगाड्या तुकोबारायांनी पाण्यात बुडवल्या इंद्रायणीत.
वा.
अशा कर्जपत्रांच्या किती बैलगाड्या?
25.
25 इंद्रायणीत बुडवल्या. ना तुकोबाराय जरा तरी विचार करायचा, लोक मरतात पैशासाठी, तुम्ही हाताने दारिद्र्यता ओढवून घेतली. असं काय दिलं तुम्हाला देवाच्या नावाने की तुम्ही दारिद्र्यालाही घाबरला नाहीत? दारिद्र्य तुम्हाला सुख देतो, इतकी ताकद देवाच्या नामात. तुकोबाराय म्हणले कसं सांगू तुम्हाला, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे.
वा.
गाढवाचं घोडं तुमच्या डोळ्या देखत करू एवढी ताकद माझ्या विठ्ठलाच्या नामात आहे. पैशाला कोण खाते? लोक म्हणले हो तोंडाला येतं म्हणून काही बोलायचं काय, म्हणून ऐकता म्हणून काही सांगायचं काय? गाढवाचं कुठं घोडं होत असतं का? हरसुलकर, गाढवाचं घोडं होतं का? तुम्ही मुदाम करताय का रे? हा, काय काय माणसं तर अशी बसल्यात, तू बोल मी आहे, तू बोल, मी बसलोय, तू बोल ग, मी बसलोय ना, तू बोल, उपकार करताय. आणि काय काय तर अशी बसल्यात त्यांच्या तोंडाकडे बघून असं वाटतंय आत्ता माणसं बोलवावी, उचला या दुसरं काय, जिवंत याची जाणीवच नाही रे. ना आनंद आहे ना दुःख आहे, नुसता नासका कांदा बसला. नीट आळसला ही बी कळना, आनंदी हेही कळना. जर चेहऱ्यावर काहीतरी एक्सप्रेशन असू द्या, माणूस याची तर जाणीव असू द्या. लोक उपकारीच परमार्थ करतात. परवा दिवशी एका पट्ट्यानं 20,000 लोकांची पंगत घातली. किती? म्हणलं काय दानशूर व्यक्तिमत्व आहे, काय हृदय विशाल आहे. म्हटलं अहो महाराज 20,000 लोक खाऊ घातली, 20,000. म्हणलं काय विशाल हृदय पट्टा, 20,000. शेजारचा म्हणला ताई लय नका कौतुक करू, मला सहन होई नाही. म्हणलं काय झालं? अरे खाऊ घातल्यात. कौतुक करणं हे सुद्धा कौतुकच आहे. कोणतरी कुणाचं कौतुक करतं याच्यासारखं कौतुक दुसरं नाही, कारण कोण कुणाचं कौतुक कराय तयार नाही. म्हणलं अरे 20,000. तर म्हणला ताई त्यानं काही चांगल्या मनानं खाऊ नाही घातली लोक. म्हणलं मग? ती म्हणला इलेक्शन जवळ आलंय म्हणून गुतिवल्या ती.
अरे जाऊ दे म्हणलं, कशासाठी तरी खाऊ घातली, खाऊ घातली हे महत्वाचं आहे. अरे खाऊ घालतो यात काय नवल आहे, प्रत्येकाला गंध लावतोय आणि मग खाऊ घालतोय. अरे बहीण आहे म्हणून सांगते, जमलं तर प्लीज ऐकाय. कोणच धर्म सोडत नाही, आपणही सोडायचा नाही. कपाला गंध लावल्याशिवाय घराच्या बाहेर पडायचं नाही. कारण जगाच्या कुठल्या जरी कोपऱ्यात गेलो आणि कपाळाला गंध बघितला की आपल्याला हात लावणाऱ्याला 4 वेळा विचार करावा लागेल की हिंदू धर्माचं कार्ट आहे. अरे विचार करावा लागेल हात लावायच्या अगोदर. इतकी ताकद त्या गंधात आहे. जी चंद्रकोर आपण लावतो, तुम्ही फक्त शिवजयंती पुरतेच लागतात, त्यात माझा दोष नाही. शिवमुद्रा ऐकली आहे? प्रतिपद चंद्रलेखेव, आपलं स्वराज्य हे प्रतिपदेचा चंद्र आहे. कशाचा? प्रतिपदेचा. प्रतिपदेचा चंद्र म्हणजे उगवता. चंद्रकोरच्या आकारेसारखा चंद्र असतो तो उगवता. हे काय प्रतीक देतं? वाढत्या वैभवाचं प्रतीक देतं. माझं स्वराज्य हे असंच वाढत वाढत पूर्ण होणार आहे. म्हणजे कपाला जर तुमच्या चंद्रकोर असेल तर शिवरायांच्या भक्तासोबत सोबत ते आपल्या वाढत्या कर्तृत्वाचं सुद्धा प्रतीक सांगतं, म्हणून कपाला ते असावं. काही लावा, गंध लावा, चंदन लावा, बुक्का लावा. आणि वैष्णवांचं म्हणाल तर आमच्याकडे वैष्णवांची ओळखच आहे. आमच्याकडे वैष्णवांची ओळखच आहे. तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांच्या. येतोय लक्षात येतोय? ही आपली ओळख आहे की आपण वैष्णव आहे, आपण हिंदू धर्मातले जन्माला आलोय. म्हणजे कमीत कमी उद्या धडकाला कुठं मी आला तर शेजार पाजारच्याला कळावं तरी कुठल्या गँग मधला आहे, नेमका पुरायचा का जाळायचा एवढं तरी मेळ लागावा त्याला. आणि खरं सांगा दादा, बोलल्यावर राग येईल तुम्हाला, कोरोनात सगळं बंद होतं, नमाज बंद होतं का? सप्ते सप्ते बोलत म्हणलं नाही, मुदाम करते ती. अरे खरं बोलायचं सोडा, पण खऱ्याला साथ तरी द्या, होय होय तरी म्हणा. खरं बोलायचं तर आपल्यात हिंमत नाही, पण होय तरी म्हणायचे ठेवा. तुमचं कसं आहे, तुम्हाला असं वाटतंय तुम्ही मला फसवताय, पण तुम्ही फसताय. तुमचं कसं झालंय, एक पोरगा एसटीत चढला, खाली उतरला, मोठ्या मोठ्यानं हसायला लागला. शेजारच्या.